पाण्याचा पुरवठा पाईपलाईन लिकेज झाल्याने ऐन उन्हाळ्यात नागरिक हैराण. वारूणपैकी राऊतवाडी इथे गेले चार ते पाच दिवस पिण्याच्या पाण्याचा पुरवठा पाईपलाईन लिकेज झाल्याने खंडित झाला असल्यामुळे ऐन उन्हाळ्यात नागरिक हैराण झालेत. पिण्याच्या पाण्याचा कोणताही स्रोत उपलब्ध नसल्याने इथल्या महिला कडाक्याच्या उन्हात दीड ते दोन किलोमीटर अंतर पायपीट करून पिण्याचे पाणी भरत आहे. वारंवार होणाऱ्या या त्रासाला कंटाळल्यामुळे संपूर्ण ग्राम गावकऱ्यात ग्रामपंचायतच्या या दुर्लक्षित कारभारामुळे कमालीची नाराजी असल्याचं दिसून आले. बऱ्याच वर्षापूर्वी टाकण्यात आलेली पाईपलाईन गावातील कोणत्या ना कोणत्या ठिकाणी नेहमीच लिकेज होत असते, पण ग्रामपंचायत प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नाही. जलजीवनमधून मंजूर झालेली नळ पाणी पुरवठा स्कीम कधी अंमलात येणार आणि या लिकेज प्रकरणातून गावाची सुटका कधी होणार, असा प्रश्न जनतेला विचारला जात आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शित्तूर वारूणहून शिवाजी नांगरे.
शित्तूरवरून ग्रामपंचायत सदस्य. आज शित्तूरपैकी राऊतवाडी या ठिकाणी लिकेज, पाईपलाईन लिकेज झालेली आहे, त्या ठिकाणी मी आलेलो आहे. पण ही परिस्थिती आपण ओढवून घेतल्यागत झालेली आहे ग्रामपंचायतनं, कारण की पाईपलाईन ही पूर्ण बाद होत आलेली आहे. आणखी तरी जलजीवनची स्कीम गावामध्ये पाईपलाईन येऊन तिची पडलेली आहे, फक्त वितरण करायची बाकी आहे. ग्रामपंचायत ठराव देत नाही, कारण की काही गावातील विनाशकाली विपरीत बुद्धीवाले लोक म्हणतात की पाईपलाईन करायची नाही. का करायची नाही? पाईपलाईन खराब होत आले आणि ती म्हणते की पाईपलाईन करायची नाही. का करायची नाही ह्याचा जाब ग्रामपंचायतनं त्यांना विचारला पाहिजे आणि ग्रामपंचायत ठराव देऊन पूर्ण गावातील पाईपलाईन पूर्ण नवीन वितरण केली पाहिजे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.